नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनिल चव्हाण. आज आपण इयत्ता बारावीच्या अभ्यासक्रमाला असणारे पद्यपाठ, जिचं नाव आहे रोज मातीत, या पद्यपाठास पद्यपाठ आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कवयित्री कल्पना दुधाळ यांनी सुंदर असं एक महिला शेतकऱ्यांचं मनोगत, महिला शेतकऱ्यांचं कष्ट, शेतात राबताना महिलांना किती त्रास घ्यावा लागते. एक शेतकरी जेव्हा शेतात राबतो तेव्हा ऊन, वारा, पाऊस याचा कधीच तो विचार करत नाही. केवळ हा हे विश्वची माझे घरं, अख्ख्या देशाचा पोशिंदा म्हणून तो रात्रंदिवस शेतामध्ये काम करत असतो. आणि काम करत असताना त्याला जे ऊन, वारा, पाऊस यांच्याशी जो संघर्ष करावा लागतो ती संघर्ष व्यथा, आपली वेदना, आपले कष्ट कल्पना दुधाळ या कवयित्रीने या पद्यपाठामध्ये, ज्या पद्यपाठाचं नाव आहे रोज मातीत, जेव्हा ही कवयित्री एका महिला शेतकऱ्यांच्या रूपात जेव्हा आपल्या शेतामध्ये राबत असते, शेतामध्ये राबत असताना तिला जे काही जे प्रसंग तिच्या जीवनात येतात किंवा शेतामध्ये मेहनत करताना, शेतामध्ये कष्ट करताना, श्रम करताना त्याला जे वेदना होतात, अशा आपल्या वेदना, आपल्या भावना त्यांनी रोज मातीत या पद्यपाठामध्ये त्यांनी व्यक्त केलेलं आहे. रोज मातीत राबराब राबणारी जी शेतकरी महिला आहे, याला शेतामध्ये होणारे जे कष्ट आहे, या कष्टाचं वर्णन ती आपल्या या पद्यपाठामध्ये करते. मातीत आपला मन रुजवावं आणि त्या मनाचं एखाद्या उत्पादनाचं फलित व्हावं आणि त्या उत्पादनरूपी धान्याचं साऱ्या जगामधल्या लोकांना त्याचा आस्वाद घेता यावा यासाठी ती रात्रंदिवस कष्ट करत असते. कष्ट करत असताना ती कधीच ऊन, वारा, पाऊस याचा कधीच विचार करत नाही. केवळ श्रम करणं आणि कष्ट करणं हेच त्याचे एकमेव उद्देश समजून ती सतत शेतात राबत असते. आपल्या कवितेमध्ये म्हणतात की सरी वाफ्याच्या कांदे लावते बाई लावते, नाही कांदा ग जीव लावते बाई लावते. जेव्हा कांद्याची पेरणी किंवा रोवणी करत असताना सरी पाडल्या जाते, जो शेतकरी आहे, जो शेतकऱ्याचा मुलगा आहे, त्याला या गोष्टी समजल.
की जेव्हा कांदे लावत असताना किंवा गव्हाची रोवणी करत असताना सऱ्या पाडल्या जाते आणि सऱ्या पाडल्यानंतर त्या सऱ्याच्या दोन्ही बाजूला या कांद्याची रोवणी केल्या जाते. तर कवयित्री म्हणते की सरी वाफ्यात वाफ्यात सरी केलेले आहे, कांदे लावते बाई लावते. माझं सध्याचं काम काय चालू आहे? कांदे लावण्याचं, आणि ते सुद्धा सरी पाडून वाफ्यात मी कांदे लावते आहे. नाही कांदा ग जीव लावते बाई जी लावते. फक्त तुमच्या आमच्यासाठी हे कांदा आहे, परंतु या शेतामध्ये राबणाऱ्या या महिला स्त्रीचं हे एक प्रकारचं जीव आहे, जे आपलं जीव ते कांद्याच्या रूपात मातीत टाकण्याचा प्रयत्न करत आहे. कारण जेवढं ती आपल्या जीवावर प्रेम करते तेवढंच ती आपल्या शेतीवर प्रेम करते आणि शेतीमध्ये लावणारा जो कांदा आहे, जे ती लावत आहे तिच्यावर सुद्धा ती तेवढंच प्रेम करते. म्हणून ती म्हणते की फक्त हे कांदा नाही तर ही माझं जीव मी या मातीत लावते आहे. कारण तिला माहीत आहे आपण जीव ज्याप्रमाणे लावतो त्याप्रमाणे हा कांदा, कांद्यावर जर आपण तेवढाच जीव लावला तर ह्या कांद्याचं उत्पन्न होईल. उत्पन्न निघाल्यावर ते आपण बाजारात नेऊ, बाजारात नेल्यावर ते आपण विकू, विकल्यानंतर त्याचे जे पैसे येईल त्या पैशाच आपल्या परिवाराचं, आपल्या कुटुंब निर कुटुंबाचं उदरनिर्वाह होऊ शकते. म्हणून म्हणते ती हे फक्त कांदाच नाही, लोकांसाठी, इतर लोकांसाठी तो फक्त कांदा दिसते, परंतु त्या महिला शेतकऱ्याविष शेतकऱ्यासाठी ते एक प्रकारचं जीव आहे. म्हणून ती म्हणते की सरी वाफ्यात कांदा लावते बाई लावते, नाही कांदा ग जीव लावते बाई लावते. काळ्या आईला हिरवं गोंदते, काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, रोज मातीत मी नांदते बाई नांदते. आता जेव्हा कांद्याच्या सरी पाडून, कांद्याच्या वाफ्यावर सरी पाडून ते कांदे लावते, कांदा लावताना ती आपलं जीव लावते आणि समोर कवयित्री म्हणते की मी काळ्या आईला हिरवं गोंदते. म्हणजेच ही जी काळी आई आहे, ही काळी माती आहे, या काळ्या मातीवर कांद्याच्या हिरवं रोपटं मी त्या मातीत लावत आहे. म्हणजेच त्या काळ्या आईत मी एक नक्षीकाम करते, गोंदते. आता गोंदणं ही शब्द जर तुम्हाला माहीत असेल की आपण पाहतो की बऱ्याच आपल्या जुन्या असते, आपल्या आई वगैरे जे काही आपल्या आजी आहे त्यांच्या हातावर, त्यांच्या कपाळावर ते गोंदले असतात, जो हिरव्या रंगाचा आपल्याला दिसतो त्याला आपण गोंदणी म्हणतात.
आजच्या भाषेमध्ये मॉडर्न या एजमध्ये आपण त्याला टॅटू, जे लोक टॅटू काढतात, पण तो टॅटू पूर्वीच्या काळात आपण त्याला गोंदणं म्हणत होतो, ते गोंदल्या जाते. तर अशा प्रकारची कवयित्री म्हणते की काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते, म्हणजे काळ्या आईच्या या शरीरावर, या काळ्या मातीवर मी जे हिरव्या रंगाचं कांद्याचं जे काही रोप लावते, जणू मी काळ्या आईवर ह्या हिरव्या रंगाचं एक नक्षीकाम मी करत आहे आणि याच मातीत मी रोज नांदत असते. या मातीमध्ये जसं मी माझ्या घरात, माझ्या माहेरी, माझ्या सासरी मी जसं नांदते, जसं मी राबते, तसंच आज या काळ्या आईमध्ये मी नांदत आहे असं कवयित्री म्हणते. कारण तुम्हा आम्हाला माहीत आहे की शेतकरी रात्रंदिवस तो बाराही महिने आपल्या शेतामध्ये काम करत असते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा साऱ्या ऋतूमध्ये तो काम करत असते आणि या जगाचा तो त्याला आपण पोशिंदा म्हणतोच. आज जर तुम्हाला जर तुमच्या आईने सांगितलं की बाळा जा थोडा भाजीपाला घेऊन ये, आपण लगेच जातो, थैला घेतो आणि रस्त्यावरच्या काकाजवळ जातो. ओ काका, अर्धा किलो टमाटे, एक किलो वांगे, दहा रुपयाचा संभार, दहा रुपयाचे अद्रक, एक किलो काय जे काही आपल्याला घ्यायचं असेल ते आपण लगेच घेऊन येतो आणि आईला देतो, आई हे बघ हे भाजीपाला घे. आई ती भाजीपाला घेते आणि आई आपली भाजी बनवून बिलकुल आपल्याला अर्ध्या एक घंट्यामध्ये आपल्याला आपल्यासमोर ती वाढून देते. परं परंतु आपण जे हा अर्ध्या एक घंट्याचा जो कालावधी आहे, आपण भाजी घ्यायला जाणं, त्या भाजीवाल्या काकाकडून भाजी घेणं, घरी आणणं, शिजवणं आणि खाणं, हा फक्त आपल्या अर्ध्या तासाचा जो वेळ आहे. परंतु आपण या भाजी पिकवणाऱ्या त्या शेतकऱ्यांची व्यथा आपण जाणली नाही, कारण त्याला ते भाजी पिकवण्यासाठी किती दिवस लागतात, किती कष्ट लागतात, त्यासाठी त्याला काय काय मेहनत करावी लागतात याची भूमिका आपण कधीच समजून घेतलेली नाही. आपण सारा अर्ध्या तासामध्ये आपण करून टाकतो, परंतु जो शेतकरी रात्रंदिवस त्या भाजी पिकवण्यामागे त्याचे जे कष्ट आहे, त्याची वेदना आहे, त्याची मेहनत आहे, हे तुम्हा आम्हाला कधी समजत नाही. आणि हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडा शेतकऱ्याचं मनोगत ऐकावं लागेल. शेतकरी समजून किंवा शेतकऱ्याला भेटून त्याचे मनोगत जाणणं गरजेचं आहे. म्हणून कवयित्री म्हणते की मी जे कांदं लावत आहे हे कांदं नसून माझं हा मन लावत आहे.
हे कांद्याचा जो पीक आहे तो हिरव्या रंगाचा आहे आणि ही जी काळी माती आहे या काळ्या मातीवर मी तो हिरवं रंगाचं गोंदणं मी त्या ठिकाणी करत आहे. म्हणजे त्या काळ्या आईवर मी हे कांदं लावल्यानंतर सारी ती माझी काळी आई कशी हिरवी हिरवी दिसायला लागेल. म्हणजेच मी तिच्यावर एक प्रकारचं नक्षी नक्षी काम मी एक केलेलं आहे. आणि जसं मी माझ्या घरात नांदते, जसं मी माझ्या घरात वावरते, मग माझ्या माहेरी म्हणा, माझ्या सासरी म्हणा, त्याचप्रमाणे मी सुद्धा या शेतामध्ये राबण्याचा प्रयत्न करत असते, नांदण्याचा प्रयत्न करते. समोर कवयित्री म्हणते, फुलं सोन्याची, फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं गह देह तोडते बाई तोडते. बघा की झेंडूच्या फुलाला या ठिकाणी कवयित्रीने सोन्याची उपमा दिलेली आहे. माझ्या शेतामध्ये जी काही झेंडूचे फूल लागलेले आहे ते झेंडूचे फूल फक्त झेंडूचे फूल नसून ती माझ्यासाठी सोन्याचे फूल आहे. ती माझ्यासाठी कशी आहे? सोन्याची फूल आहे. फक्त मी झेंडू जेव्हा तोडते तेव्हा मला झेंडू तोडण्याचा अनुभव होत नाही, तर मला एका देहातून दुसरं देह वेगळं मी करता अशा भावना, मला अशा वेदना होतात. त्या झेंडूच्या फुलाला त्यांनी सोन्याचं फूल म्हटलेलं आहे, सोनं म्हटलंय, कारण ते झेंडूचे फूल जेव्हा ती बाजारात विकायला नेईल, एक शेतकरी आपल्या शेतामध्ये असणारा जे काही झेंडू आहे, जे काही पीक आहे ते बाजारात जेव्हा विकायला नेईल, त्या बाजारात विकायला नेल्यानंतर त्या झेंडूच्या फुलाचे जे काही पैसे त्याला येईल त्या पैशावर त्याचं पोटाची तो खळगी भरेल, दोन वेळेसची त्याची अन्नाची व्यवस्था होईल, आपल्या मुलाबाळाच्या शिक्षणाची व्यवस्था होईल, आपल्या मुलीच्या लग्नाची व्यवस्था होईल, आपल्या मुलीच्या शिक्षणाची व्यवस्था होईल. कारण त्याचं सारं त्या शेतीवरच अवलंबून असते. म्हणून ही कवयित्री आपल्या पोटतिडकीने आपल्याला ती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ह्या शेतामध्ये राबणारी ही स्त्री, आता स्त्री म्हटलं की स्त्रीला कोणता वेळ काळ नसतो, ती चोवीस तास राबत असते, घरी राबत असते, आपल्या कुटुंबासाठी राबत असते, आपल्या मुलासाठी राबत असते, आपल्या आईवडिलासाठी राबत असते, आपल्या सासू सासऱ्यासाठी राबत असते. ती सकाळपासून चालू झाली की संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत ती वेळ संपत नाही, तिला म्हणजे आराम नसतो. आणि अशीच ही स्त्री या तुमच्या आमच्या घराचं वैभव असते, मग ती आईच्या रूपात, आजीच्या रूपात, पत्नीच्या रूपात किंवा बहिणीच्या रूपात. आणि आज आपण अवगतो शेतकऱ्यांच्या रूपात.
फुलं सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते. म्हणजेच माझ्या शेतामधले लावणारे हे काही झेंडूचे जे काही फूल आहे हे फक्त झेंडूचेच फूल नाही, हे माझ्यासाठी सोन्याचे फूल आहे. कारण त्या झेंडूपासून जे उत्पादन मिळतं त्यामध्ये माझं घर चालतं, म्हणून ते माझ्यासाठी सोन्याचं आहे. फक्त जेव्हा ते झेंडूचे फूल मी तोडतो तेव्हा मला असं वाटते की मी एका देहाचे दोन देह करत असतो. माणसाला थोडा जखम लागली की माणसाला वेदना होतात. तळपायाची आग मस्तकाला जाऊन पोचते, अंग लाही लाही होतो. त्याचप्रमाणे हे जे फूल आहे त्या झाडापासून त्याला वेगळं करणं हे वेदना फक्त तो शेतकरीच समजू शकते, ते महिला शेतकरीच समजू शकते. घरादारात तोरण बांधते बाई बांधते, रोज मातीत ग नांदते नांदते. जे झेंडूचं फूल तोडलेलं आहे ना, ते झेंडूचं फूल ती आपल्या घरादारावर तोरण बांधते. आपल्या घराला त्या झेंडूच्या फुलामुळे एक सजवते. झेंडूच्या फुलामुळे ते आपलं घर सजवते. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. आणि रोज माझं नांदणं हे माझ्या मातीत आहे, त्या हिरव्यागार पिकात आहे, जी डो पिकं डोलू लागतात. रात्रभर आराम आणि दिवसभर कष्ट करणारी ही शेतकरी महिला आपल्या या रोज मातीत या पद्यपाठामधून आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. समोर ती म्हणते, ऊस लावते बेन दाबते बाई दाबते. आता शेतामध्ये आ वेगवेगळ्या प्रकारचे उत्पादन शेतकरी घेतो, ज्यामधून त्याला जास्त उत्पादन मिळेल, ज्यामधून उत्पादन मिळाल्यावर त्याचं थोडा आपल्याला पोटाला आधार होईल, मुलाच्या शिक्षणासाठी आधार होईल, अशा निरनिराळ्या पिकाचं तो चाचणी करत असतो. आता समोर कवयित्री काय म्हणतात, ऊस लावते बेन दाबते बाई दाबते. ऊसाचा जो तुकडा आपण शेतामध्ये लावतो. आता बहुतांश लोकाला फक्त बाजारामध्ये येणारा ऊस माहीत असते. चार फुटाचा, पाच फुटाचा, सहा फुटाचा ऊस आपल्याला माहीत असते. आपण बाजारात जातो, एक दोन ऊस घेऊन तो कापतो आणि मजेनं ते आपण खात असतो. परंतु जे ऊस ऊसाचं स्वाद आपण घेतो ते ऊस पिकवण्यामागे त्या शेतकऱ्याचे कष्ट काय आहे, ते शेतकऱ्याची मेहनत काय आहे, त्या शेतकऱ्याला किती तास, किती वेळ, किती दिवस, किती महिने त्या शेतात त्या ऊसासाठी राबावं लागतो याचा विचार आपल्याला नसते. केवळ आपल्या अर्ध्या एक घंट्यात आपण ते कार्यक्रम करून टाकतो. बाजारात जाणं, ऊस घेणं, ऊस आणणं, खाऊन टाकणं आणि फेकून देणं. पण तो जो ऊस आपण ऊसाचं गोड रस जो आपण प्राशन करतो, जे आपण खातो, त्या ऊस लावणीपासून तर ते खाण्यापर्यंत त्याला किती वेळ लागतो, किती काळ लागतो आणि त्यासाठी त्या शेतामध्ये राबणाऱ्या त्या शेतकऱ्याला किती मेहनत करावं लागतं याचा आपण कधी विचार करत नाही. कारण ते विचार करण्याला आपल्याजवळ वेळ नाही, कारण ते फक्त शेतकऱ्यांनाच करावं असं आपण समजतो. जरी आपण ते पैशात आणतो पण त्या पैशापेक्षा मेहनत त्याला जनावरापासून, जंगली जनावरापासून, सर्पापासून, अनेक रोई डुकरापासून त्याला त्याचं संरक्षण करावं लागतं. आपल्या लहान मुलांची काळजी जशी आपली आई घेते, मुलाला आंघोळ घालणं, मुलाला कपडे घालणं, मुलाला तेल कंगवा करणं, त्याला लहानाचं मोठं करणं, त्याची काळजी घेणं, ती तो बिमार पडू नये याची काळजी घेणं, जसं एक आई आपल्या लहान बाळाची काळजी घेतो त्याचप्रमाणे हा शेतकरी, शेतकरी महिला आपल्या शेतामध्ये लावणाऱ्या त्या पिकाची काळजी घेत असते. त्याचं पूर्ण संरक्षण व्हावं यासाठी सदा ती तत्पर असते आणि रोज तिच्यासाठी ती ती तीळ जळत असते. आपल्या रक्ताचं, आपल्या देहाचं पाणी करून त्या रोपट्याला ती मोठं करते, त्या उर त्या ऊसाला ती मोठं करते आणि तुमच्या आमच्यासाठी बाजारामध्ये उपलब्ध करून देते. तर तिच्या त्या कष्टाचं, तिच्या त्या मेहनतीच्या, तिच्या त्या श्रमाचं आपल्याला चीज केली पाहिजे. तुम्हा आम्हाला त्याचं महत्त्व समजणं गरजेचं आहे. त्यामुळे कवयित्री समोर म्हणते की ऊस लावते बेन दाबते बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते बाई दाबते. जेव्हा कवयित्री आपल्या शेतामध्ये ऊसाची लागवण करत असते, ते ऊस लावण्यासाठी जे लहान लहान बेणे तयार केल्या जाते, ते बेणे जेव्हा ती आपल्या पायाने जेव्हा ती दाबत अशी चालत राहते तेव्हा तिला असं वाटतं की हे ऊस नसून माझं मन मी खाली दाबत आहे.
कारण ती आपल्या मनापासून, आपल्या श्रमापासून त्या ऊसाची लागवड ती करत असते. म्हणून केवळ हे ऊस नसून हे माझं मन आहे आणि त्या मनाला मी या मातीत दाबत आहे, अशी कवयित्री म्हणते. कांड्या कांड्यानी संसार साधते बाई साधते, रोज ना मातीत मी ग नांदते बाई नांदते. जशा ह्या ऊसाच्या लहान लहान कांड्या करून, ज्याला आपण बेणं म्हणतो, ज्या लहान लहान कांड्या करून आपण एक मोठा त्या शे त्या लहान लहान कांड्याला शेतामध्ये लावून त्याचं एक रोपटं तयार करतो आणि त्याचं मोठं ऊस तयार करतो, त्याचप्रमाणे ही जी महिला शेतकरी आहे ही महिला शेतकरी सुद्धा तीळ तीळ जोडून आपला संसार उभा करीत असते. आपल्या पोटाला मारून, आपल्या लहान लहान गोष्टी वाचून ती आपलं संसार चालत असते. आपल्या मुलाची जबाबदारी सांभाळणं, आपल्या पतीची मर्जी सांभाळणं, आपल्या आई वडिलाची, आपल्या सासू सासऱ्याची साऱ्याची मर्जी सांभाळत ती शेतसुद्धा सांभाळते. तीळ तीळ करून ती आपलं संसार चालवते. म्हणून ती म्हणते, ज्याप्रमाणे ऊस लहान लहान कांड्यापासून तयार होतो त्याचप्रमाणे लहान लहान गोष्टीपासून माझं संसारसुद्धा मी सुखरूप चालवण्याचं, सुखाने चालवण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. किती कष्ट करो परंतु संसारात तेवढा मात्र तेढ मात्र ती येऊ देत नाही. त्या ऊसाप्रमाणेच ती तिचा संसारसुद्धा गोड करण्याचा प्रयत्न करीत असते. म्हणून ती म्हणते की कांड्या कांड्यानी संसार साधते बाई सांधते, रोज मातीत ग नांदते बाई नांदते. आणि मी रोज या मातीत माझ्या संसारात ज्याप्रमाणे नांदते त्याप्रमाणे मी माझ्या या शेतामध्ये रोज नांदते. ही आपली तळमळ, आपलं कष्ट ही महिला शेतकरी तुमच्या आमच्यासमोर या रूपाने मांडत आहे. समोर म्हणते, उन्हा तानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन माग उरते बाई उरते. म्हणजेच पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात या तिन्ही ऋतूमध्ये शेतकऱ्याला काम करावं लागते. कारण जो थांबला तो संपला. जर शेतकरी जर काम करत नसेल, कारण पिढीजात व्यवसाय आहे, शेती करण्याशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही, त्याला रोज त्या शेतात राबावं लागते. जेव्हा शेतात राबेल तेव्हा शेतामधून उत्पन्न निघेल आणि तो निघालेलं उत्पन्न जेव्हा बाजारात विकेल तेव्हा त्याचा संसार टिकेल, अन्यथा नाही. म्हणून ती बाई काय म्हणते, महिला शेतकरी काय म्हणते की उन्हा तान्हात रोज मरते, म्हणजे माझं मरण एका दिवसाचं नाही, एक दिवस मेलं की संपलं नाही. माझ्या शेतकरी महिलाचं जी मरण हे रोजचं आहे. मी एका दिवसात मरत नाही, मी रोज थोडा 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 या उन्हात मरत असते. म्हणजे या उन्हात माझा हा देह माझ्या शेतीसाठी, शेतामध्ये मेहनत करण्यासाठी रोज हे माझं देह झिजत असते. मला उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, प्रत्येक ऋतूमध्ये मला काम करावं लागते. कारण मी जर थांबलीत तर माझा संसार थांबेल, माझा संसार थांबेल तर हा अख्खा देश थांबल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकरी हाच या देशाचा पोशिंदा आहे. जोपर्यंत शेतकरी शेतात काम करणार नाही, जोपर्यंत शेतकरी शेतामधून उत्पादित वस्तू बाजारात आणणार नाही, तोपर्यंत लोकाला अन्नधान्य खायला मिळणार नाही. म्हणूनच या शेतकऱ्याला आपण अख्ख्या देशाचा पोशिंदा आपण असं म्हणतो. समोर कवयित्री म्हणतात की उन्हातानात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागं उरते बाई उरते. आता जो हिवाळा आहे, जो हिरवा आहे, तो आता हिरवा हिरवा आता मागं राहिलेला आहे, कारण आता उन्हाळा लागलेला आहे. आणि ह्या उन्हाळ्यात मला जसे जसे ऊन तपेल तसं तर मला माझं मरण रोजचं आहे. उन्हाळ्यात सुद्धा मला काम करावं लागतं, कारण आता हिरवं राहिलेले नाही. आता चारी बाजूने असं ऊन तापायला लागलेले आणि या उन्हामध्ये सुद्धा मला माझ्या शेतीचं काम करावं लागलं. कारण उन्हाळा आला की पावसाळ्यामध्ये शेती तयार करावं लागते, कारण पावसाळ्यामध्ये शेती तयार न झाली नाही तर आपण त्याच्यामध्ये पीक टाकू शकत नाही. म्हणून शेती तयार करण्याचं काम, नांगरणी वखरणी जे काही करायचं असते ते उन्हाळ्यात करावं लागतं. आणि उन्हाळ्यात केल्यानंतरच पावसाळ्यात ती शेती पेरणीसाठी तयार होते. म्हणून या उन्हाळ्याचं वर्णन क कवयित्री म्हणतात की उन्हातानात रोज मरते बाई मरते. काही उन्हातानात मला रोज मरावं लागतं माझ्या शेती तयार करण्यासाठी, कारण आता हिवाळा राहिलेला नाही, कारण आता पावसाळा राहिला नाही, कुठं हिरवळ राहिलेलं नाही, चारी बाजूनं असं कसं जरा कोरडं कोरडं झालेलं आहे. समोर कवयित्री म्हणते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत गे मी नांदते बाई नांदते. आता उन्हाळा लागलेला आहे, पावसाळा हिवाळा असेपर्यंत या विहिरीचं एक पातळी असते, परंतु आता उन्हाळा लागलेला आहे. माझ्या शेतीमध्ये जे काही मी लावलेलं आहे त्या शेतीमध्ये लावलेल्या त्या पिकाला पाणी टाकण्यासाठी मला पाण्याची पातळी ज्या विहिरीमध्ये खोल गेलेली आहे ते खोलवर गेलेलं पाणी मला शेंदावं लागतं, म्हणजे मला पाणी काढावं लागतं. एवढं कष्ट करून मला त्या माझ्या पिकाला जगवावं लागतं.
मी रोज नांदते बाई नांदते, रोज मातीत ग नांदते बाई नांदते. एवढं काबाड कष्ट करून शेतकरी महिला ही रोज आपल्या शेतामध्ये नांदत असते. एका कल्पना दुधाळ जी एक शेतकरी आहे, जी एक शेतकरी आहे त्या शेतकरी महिलेने आपला जो अनुभव आहे शेता.